Pune येथे पीएमपीएलच्या बसमध्ये दारुड्याने काढली महिलेची छेड. महिलेने दाखवले दारुड्याला सातवे आसमान. पुणे शहराचा भौगोलिक विस्तार मोठा असल्याने एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी किंवा आपल्या नोकरीच्या ठिकाणी पोहोचण्यासाठी प्रवासी हे पुणे महानगर परिवहन महामंडळ लिमिटेडच्या बसने प्रवास करीत असतात. अशा वेळेस काही बसमध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी होत असते आणि या गर्दीचा फायदा घेत काही तरुण बसमध्ये उभ्या असलेल्या महिलांची तसेच तरुण मुलींची छेड काढत असतात. गर्दी जास्त असल्याने नेमकं कोण हे कळू न शकल्यामुळे महिला याकडे दुर्लक्ष करीत असतात. मात्र पुण्यात पीएमपीएलच्या अशाच एका बसमध्ये महिला उभी असताना एका स्थानकावरून एक दारुड्या प्रवासी त्या बसमध्ये चढतो आणि महिलेची तो छेड काढतो. यात नको त्या ठिकाणी स्पर्श केल्यामुळे महिला चांगलीच चिडते आणि त्याला भर प्रवाशासमोर चांगला चोप देते. यावेळी प्रवासी महिलेला विनंती करतो की मला सोडून द्या, मी आता अशी चूक करणार नाही. परंतु महिला त्याला सोडत नाही आणि सर्वांसमक्ष त्याच्याकडून झालेल्या चुकीबद्दल शिक्षा देते आणि वाहकाला विनंती करते की ही बस पोलीस स्थानकापर्यंत न्या.
ताई, मी काय नाही वाईट काय नाही केलं.
अरे, मी आता आहे म्हणून.
अहो, मी काय नाही केलं, फक्त मला
हा? दुसरी एखादी मुलगी असती तर तू काय केलं असतं? काय केलं असतं?
सॉरी ना ताई.
का सॉरी? का सॉरी? तू दारू पिऊन आलाच कसा?
ह्याच्या पुढे नाही होत. खरं सॉरी.
दहा रुपयामध्ये पोरींना छेडायला मिळतं म्हणून येतो तू?
अहो, नाही हो.
अ? नाही हो. तुला काय वाटलं?